नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महाराजांचरणी प्रार्थना. घरातील स्त्री ही घराची अन्नपूर्णा असते. त्यामुळे घराची स्त्री जेव्हा स्वयंपाक करत असते त्यावेळी त्या स्त्रीने मनामध्ये सकारात्मक विचार केले पाहिजेत. आपण स्वयंपाक करत असताना नामस्मरण करणे तसेच मनातल्या मनात तारक मंत्र म्हणणे यामुळे आपल्यातील सकारात्मकता अन्नात उतरते. ते अन्न घरातील प्रत्येकालाच एक सकारात्मक ऊर्जा देत असते. बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये काही वाद भांडणे झालेले असतात. स्वयंपाक करत असताना तेच विचार मनात येत असतात. यामुळे आपल्या मनातील नकारात्मक विचार अन्नात जातात. तेच अन्न आपण आपल्या घरातील लोकांना घालत असतो. याचे खूपच वाईट परिणाम होत असतात. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या घरातील वातावरण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करावा. जेवण बनवत असताना नेहमी सकारात्मक विचार करावा, नामस्मरण करावे, कोणाबद्दलही वाईट विचार करू नये. आपल्या मनात व डोक्यात जो विचार चालू असतो तो अन्नात उतरतो. याचे खूपच वाईट परिणाम आपल्या घरात होतात. प्रत्येक महिलेचे एक महत्त्वाचे काम म्हणजे किचन ओटा नेहमी स्वच्छ ठेवावा. आपल्या घरातील नकारात्मकता निघून जावी व घरातील वातावरण नेहमी पॉझिटिव्ह आनंदी राहावे यासाठी प्रत्येक महिलांनी आवर्जून प्रयत्न करावेत. आज मी तुम्हाला येथे एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला सलग एक्केचाळीस दिवस करायचा आहे. आपल्या घरातील रात्रीचे जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे घासून झाल्यानंतर किचन ओटा स्वच्छ करायचा आहे. किचन ओटा नेहमी स्वच्छ करूनच झोपावे, अजिबात कंटाळा करू नये. किचन ओटा साफ केल्यानंतरच त्या किचन ओट्यावर भीमसेनी कापराची एक किंवा दोन वड्या घ्यायच्या आहेत. त्यावर दोन लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग घेताना त्या अख्ख्याच घ्याव्यात, तुटलेल्या मोडलेल्या घेऊ नयेत. आपल्याला अख्ख्याच लवंगा इथे घ्यायच्या आहेत. तुम्ही कापूर एक किंवा दोन घेऊ शकता, लवंगा या दोनच घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर व दोन लवंगा घेऊन त्यासोबत आणखीन वस्तू महत्त्वाची घ्यायची आहे, ती म्हणजे देशी गाईचे शुद्ध तूप आपल्याला घ्यायचे आहे. गाईचे शुद्ध तूप आणणे शक्य नाही किंवा तुमच्या आसपास गाईचे तूप मिळत नसेल तर आपल्या घरी बनवलेले म्हशीचे तूप घ्यावे. ते तूप त्या कापूर व लवंगावर टाकून तो कापूर जाळायचा आहे. कोणताही मंत्र वगैरे म्हणायचा नाही. हा उपाय तुम्ही सलग एक्केचाळीस दिवस करायचा आहे. एक्केचाळीस दिवस म्हणजे सव्वा महिना आपण हा उपाय करायचा आहे. भीमसेनी कापराने धूर होतो. या धुरामुळे घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होईल. या धुरामुळे घरातील वातावरण शुद्धी होते व अनावश्यक कीटक आहेत ते निघून जाण्यास मदत होईल. हा उपाय करत असताना विटाळ व मासिक धर्म पाळण्याची गरज नाही. हा उपाय तुम्ही एक्केचाळीस दिवस कंटिन्यू करायचा आहे. भीमसेनी कापूर हा तुमच्या रोजच्या देवपूजेत वापरू शकता. भीमसेनी कापूर सकाळी देवपूजा करताना, सायंकाळच्या वेळेत तुम्ही दिवा लावताना तुम्ही भीमसेनी कापूर वापरू शकता. भीमसेनी कापराच्या वापरामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.